आता हा आमचा अघोरी बाबा रेडी झालेला आहे. हे भारी. डायनासोर बनून कसं वाटतंय? सो नमस्कार मित्रांनो, मी कोकणी देवा माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि आज हा फर्स्ट व्लॉग आहे माझा. आणि हा जो व्लॉग आहे ना, आज आम्ही आज सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र उत्सवामध्ये फॅन्सी ड्रेस स्पर्धा आहे. तर त्या संदर्भात आज मी व्हिडिओ बनवणार आहे. तर आमच्या सोसायटीमध्ये पण कलाकार आहे जे फॅन्सी ड्रेसमध्ये भाग घेतला आहे, तर तुम्हाला मी त्या दाखवतो. आणि आता कसं सेटअप आणि गेटअप केलं आहे, तर हे बघा, आता मी तिथेच आलो आहे, तर ते दाखवण्यासाठी, व्हिडिओ करण्यासाठी आता तुम्हाला दाखवतो. बघा, हे बघा, हा बघा, तुझं नाव काय रे?
ऋषभ.
हा बघा, हे बघा, हे काय कुठून आणलं हे?
ऋषभ सचिन महाडिक.
हे बघा, हा एक यो पण आहे. अजून सेटअप नाही झालाय.
जय महाकाल.
जय महाकाल. तर अजून सेटअप बाकी आहे. बघा, तुम्ही सांगा कमेंटमध्ये की नक्की काय बनलाय तो. हा, अरे पोरीसारखं काय करतोय, जरा महाकाल वाटला पाहिजे. अघोरी बाबा ना, अघोरी बाबा ना, हा अघोरी बाबा एकदम कसं करणार आहेस?
हो.
हा नाचून दाखव ते पूर्ण, असा ते भस्म विस्म आहे
नाचून दाखव ना.
काठी कुठे? काठी काठी.
ना, असा हे उडव. हा
पाय
ते बघ खाली घुंगरू लाव.
हळू हळू, नुसता पाय हलव पाय.
हा नंबर नंबर.
हा, अरे नुसता पाय हलव.
आता हा आमचा अघोरी बाबा रेडी झालेला आहे.
छोटा पंडित.
छोटा पंडित हा इकडे, हा छोटा पंडित. नंबर येईल काय वाटतंय काय? तिथं तू ऍक्टिंग कर रे, मग नंबर आलाच पाहिजे.
मी जाऊ ना बा असा बसणार आहे.
भस्म आहे ना दुसऱ्या डोळ्यात उडवायचं म्हणजे कसं ते.
होय. डेव्हिड, अरे कुठं आहे सांग.
अरे टोपू नको.
शेंडीचा प्रकार चालू आहे.
राहिली नव्हती.
राहिली उभी. बघा कशी शेंडी.
नाही बरोबर.
नाही वाटते बरोबर.
इथनं धागेने बांधू काय अशी?
नाही बरोबर आहे. अजून कशी पाहिजे?
काय माहिती काय बोलतो.
बरोबर आहे.
चंपक चाचा. चंपक चाचा नाही, छोटा पंडित.
दुसरं का? आता छोटा पंडित आमचा रेडी होत आहे. छोटा पंडित बघा आमचा रेडी होत आहे. दिसतंय का नाही? वर कर रे मान. हा हे भारी एकदम, एक नंबर. हॅलो हॅलो, पुढं चांगला पाहिजे आपल्याला, पाठीमागून हाताला पण लावा.
नेट लाव इकडे. पाठी धोतर कुठं आहे पहिला? धोतर घेतोय जिल्ह्यावर ना.
आता माझ्या घरी घेऊन जातो, बघूया माझा मुलगा घाबरतो की नाही. थांब थांब तेजो पिलं हा बघ, तर बघ दादा बघ, हा बघ
समोर
<laughs> कोण आहे? कोण आहे? हा कोण आहे? हा कोण आहे दादा?
वडला वडा.
नाही.
नाही नाही, ती रडली वरती.
तर हे आदित्य तटकरे युवा प्रतिष्ठान, सुनील तटकरे युवा प्रतिष्ठानाने जे बनवलेलं नवरात्रोत्सव आहे ना, तर ते एंट्री गेट बघा, तुम्हाला दाखवतो एंट्री. हे आहे एंट्री गेट, हे बघा,
गौरी नारायणी नमोस्तुते,
हे आहे एंट्री गेट. आता आतमध्ये आरती चालू आहे.
नमोस्तुते. जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा
हे बघा रील्सच्या स्पर्धा आहेत, तर तुम्हाला भाग घ्यायचा नक्की घ्या. हे बघा ॲक्टिवा प्राईज वगैरे आहे.
नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु कांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता.
नवरात्र उत्सव मंडळातर्फे त्यांचे सहर्ष स्वागत. तसेच योगा ग्रुपच्या सर्व महिला आज या ठिकाणी आरतीसाठी उपस्थित राहिल्या, त्यांचेही अंतःकरणापासून खूप खूप धन्यवाद. तसेच योगा ग्रुप माननीय विभाताई चोरगे यांचा योगा ग्रुप, सर्व योगाच्या महिला आज आरतीला उपस्थित होत्या, त्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आणि आरतीला उभं राहिल्याबद्दल.
बोल. महा अगोरी ना, अगोरी ना, अगोरी ना, अगोरी म्हणा.
फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनला ज्या स्पर्धकांना सहभाग घ्यायचा आहे त्यांनी व्यासपीठाजवळ असलेल्या स्वयंसेवकांकडे आपला नंबर घ्यायचा आहे. काही वेळातच स्पर्धेला सुरू.
तर आम्ही आता नाव द्यायला जातोय आमच्या ज्यांनी भाग घेतला त्यांचं. हे बघ इथे ये, श्रवय इथे आहे.
नावं द्यायची आहे त्या स्पर्धकांनी कृपया व्यासपीठाजवळ उभे असलेले श्री असावरीताई मोकल, अरुणेशदादा चोरगे. त्या स्पर्धेला सुरुवात होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे.
तर आता आलेला आहे पितामहा भीष्म, बघूया त्याचं.
आमच्या महिलांना आगमन करायची विनंती आहे. व्यासपीठाच्या
शास्त्रीय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा छत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा, राजा शिवछत्रपती महाराजांचा. जय भवानी, जय भवानी. बोला श्री महादेवी माते की, धावीर महाराज की.
ये इथे जवळ थांबा.
सागरजी भोवळ, शंतनू रटाटे, आसावरीजी, स्वप्नीलजी, आपण सर्वांना.
या ठिकाणी सादर केलेलं आहे, त्यांचं खूप मनापासून अभिनंदन.
मम्मी ना.
या देवी सर्व भूते स्पर्धक या ठिकाणी स्पर्धेला आलेले आहेत, त्यांनी कृपया ताबडतोब लगेचच राऊंड करून घ्यायचा आहे. स्पर्धेला सुरुवात होत आहे. रसिका
तर मित्रांनो, आता आमचा जो मेन मित्र आहे ना, तो ज्यांनी ड्रेस केलं आहे, तर त्याचं आता आगमन झालं आहे. ते तुम्हाला दाखवतो बघा.
ज्यांच्या संयोजनातून मेहनतीने साजरा होत आहे ते आपले युवकांचे प्रेरणास्थान, महिला सन्मानाची भावना प्रत्येक महिलेला, आपल्या बहिणीला
ऐका ना, आहे खरा खरा डायनासोर बघा.
ज्यांनी सहभाग घेतलेला आहे त्या स्पर्धकांनी कृपया राऊंडमध्ये उभं राहायचं.
तर डायनासोर बनून कसं वाटतंय?
डेंजरस, डेंजरस.
हा, डेंजरस.
कलर मारते, कलर मारते.
या विद्यार्थ्यांचा नंबर येताना मग प्रॉब्लेम होईल, त्यामुळे पालकांनी आम्हाला कृपया सहकार्य करावं. कृपया मैदान मोकळं केल्याशिवाय स्पर्धेला सुरुवात होणार नाही, त्यामुळे सर्व पालकांनी सहकार्य करावं हीच विनंती. बाहेरचा राऊंड हा महिलांसाठी असणार आहे, त्यामुळे कृपया मध्ये असलेली जागा मोकळी करावी. कुठल्याही पालकांनी मधल्या राऊंडवरती उभं राहू नये हीच नम्र विनंती. 0 ते 13 वयोगटात लहान गट असेल आणि त्याच्यानंतर मोठ्या गटात असलेल्या सर्व स्पर्धकांनी आपला बंधन क्रमांक घेऊनच राऊंडला उभं राहायचं आहे. टीममध्ये उभं राहायचं आहे. सर्व पालकांना विनंती आहे की कृपया आपण राऊंडमध्ये उभं न राहता टीमला उभं राहायचं आहे. माता भगिनी पालक जे आलेले आहेत त्यांनी गरब्यामध्ये खेळला तरी चालेल. मैदानाच्या मध्ये उभे असलेल्या सर्व पालकांना विनंती आहे की कृपया आपण मैदानातून बाहेर व्हायचं आहे.
की आपण राऊंडमध्ये नाचायला यायचंय, पण नंतर गर्दी झाल्यावर आपल्याला नाचायला मिळत नाही, अशी माझ्या.
आजच्या नवरात्र उत्सवामध्ये मैदानामध्ये उभे असलेल्या सर्व कार्यकर्त्यांना तसेच पालकांना, स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या लहान मुलांच्या पालकांना विनंती आहे की कृपया आपण विंगमध्ये बसून गरब्याचा आनंद घ्यावा. स्पर्धकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची दखल आपण घ्यावी ही नम्र विनंती. आपल्या योगदानातून न्याय, सत्य व सुधर्म प्रस्थापित करण्यासाठी कार्यरत आहात. आपले कर्तृत्व सर्व महिलांना प्रेरणादायी, ऊर्जादायी आहे. आपल्या स्वरूपात आम्ही प्रत्यक्ष.
तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ फॅन्सी ड्रेसची? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.